Hello guys, good morning. तर आता वाजलं 9:30 आणि आम्ही निघलो मस्तपैकी कणकेश्वरला जावाला. बघू शकत आहो, आपल्या इथून निघलो. गाडीन कानांचं घालाला, मेकअप चालू आहे, मेकअप. तर गाईज, मम्मीला बघू शकत आहो, मस्तपैकी तयारी करून. पप्पांना बघू शकत आहो. तर चलो गाईज, आता आपण गव्हाणला जाऊ, मग बच्चूचा घेऊ, नंतरला मग पुढच्या जर्नीला जाऊ. चला.
हे पटापट चल.
गाईज, दोन डॉन, दोन डॉन, गव्हाणचे दोन डॉन. गाईज, मस्तपैकी सगळी ए बाय.
आम्ही रेडी झालो गाईज.
किती घंटा रे तुमची गावात?
बच्चूला काम नाही आहे.
बच्चू, तुझा डंपर घेऊन ये ना. बच्चू, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ काल्या, तुझा डंपर घेऊन ये, रस्ता बनव मस्तपैकी. तर गाईज बघा, गाडी तयारी करून तयारी झाली आहे. आता फोटोशूट चालू आहे. तिकडे पोहोचल्यावर लगेच. हे काहीतरी बोल बाई. बाई, लाजू नको बाई.
मौन व्रत आहे काय?
बाई, बोल काहीतरी. जाऊ दे, चला. तर गाईज, आता दिदीसा पुढं गेली, आता आपण पण पटापट जाऊ आणि मग डायरेक्ट कनकेश्वरला. तर चला. तर गाईज, गाडी चेंज केली मस्तपैकी. आता आम्ही वडापाव खात आहो. बच्चू, काहीतरी बोल ना.
काही नाही गाईज.
बिझी आहे, बिझी वडापाव खाण्यात.
चला, गणपती बाप्पा
मोरया.
म्हणजे काहीतरी बोल ब्लॉग मध्ये मस्त वाला.
हाय गाईज, आम्ही चाललो होतो फिरायला. बच्चू मला आज फिरायला नेतोय.
वडापाव तिकडे घ्या, तर पुढे.
वडापाव खायला या.
तर चलो. आम्ही पोहोचलो कनकेश्वरला आणि फुल गर्दी आहे. इकडं पार्किंग आहे आणि आम्ही लई लांब गाडी लावली. ह्यो इथूनशी प्रवेशद्वार आहे आणि इथं आपली गाडी लावली. लई गर्दी आहे. ती कमान तिकडे आहे आणि तिकडून वरती जायचं आपल्याला. तर चला, मस्तपैकी आता गाडी पार्किंगला लावतो आणि लगेच आपला ट्रेक सुरू करतो. तर चलो. तर गाईज, आता फायनली आता ट्रेक सुरू करतो मी मस्तपैकी. तर चलो, ट्रेक सुरू करूया आपला. बच्चू दमला.
लुक बिक करून आली ती दमली.
स्टार्टिंगला सुरू होते खतम.
चलो चलो, अजून लय वरती जायचं, चला. पहिला स्टॉप, पहिला स्टॉप, पहिला स्टॉप दमून झाला आहे मस्तपैकी. दमलास का बाई? नाही दमलास?
चांगलं आहे. ए, बसलेली लोक.
तर गाईज, आमच्या बाबूंचा फोटोशूट बघा.
हे मम्मीचा फोटो जरा.
खतरनाक फोटोशूट चालू आहे. तर गाईज, छोटी तिची बकरी बनली, तिला चरवता नाही आता.
मी यार आता मला उचलणार आहे.
100%.
हे मग खांद्यावर.
वीर, काहीतरी बोल.
बोल.
वीर, काहीतरी बोल. दमलास? दमलास का?
नाही.
वीर आली मोठा तुला तो वाचतोय ब्लॉगमध्ये बोलायला.
आली बाईला गुशी बिशी दाखव.
जॉलाईन दाखव वीर एकदा.
काही नाही तुझी जॉल आहे.
दमलं भाऊ, दमलं, सगळी दमली. काय समुद्र बघतो बघा. दमेंदर.
फोटो काढ मग माझा.
दमेंदर, दमेंदर वॉटर बीच, दमेंदर. मी दमलास का? दमलास पक्का? उचलू हा गोडा बोलू मारू री. तर काय, आता वीर उडी मारेल आणि नवीन नवीन यो हिस्ट्री बनवेल मस्तपैकी. वीर बाय. <laughs> तर गाईज, सगळ्यांची बकरी बनली आहे, मी बघू शकत आहो.
पावसाला, पावसाला.
आमचं भाऊ कवा दमत नाही, लय एनर्जी आहे. काय बघला हो, बेकार लाईफ बना तुका डायलॉग मारला.
रोज.
तर गाईज, बाई फुल दमलाय. बाबा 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 बाबा.
बस बाई बस.
तर गाईज, सगळी घामाघूम. नाही बोलत.
मम्मीसला नाही का मला?
बच्चू, बच्चू, दमलास का? बच्चू, बच्चू, दमलास का? दमलास का?
हवा फुस.
बाई फुल दमलाय, तोंड बघू शकतो त्याचं.
परत नाही बोलता येणार.
गाईज, आता थर्ड स्टॉप घेऊन फुल घामाघूम बनवून परत सुरू केलाय चलाला. तर आता काही नाही, आता सरळ सरळच आहे बघा. मग पटक्यान आपण पोचू मस्तपैकी. तर चला, सगळी दमली नाही, बघू शकत आहोत.
दमलो.
एनर्जी परत आली.
तर चलो जाऊया. तर गाईज, लय बेकार वाट लागली. एकदम गाडी लय हळू हळू आहे, एकदम हळू हळू आहे, म्हणजे लोक लय स्लो आहे, धीमी लोकल आहे, धीमी लोकल यांची. तर काय, आता लय बेकार पाऊस येईल असं वाटतंय आणि आम्ही स्टॉप घेतला, आम्ही बसलो इथं आणि अजून इथून शीस चालतात. तर गाईज, बच्चूला लई मजा आली. बच्चू इकडे बघ, बच्चू इकडे बघ. दमलास का?
परत येईन बोलतो.
बच्चू दमलास का? नाही, दमला नाही तो.
वैष्णोदेवीला येणार आहे का विचार?
हा बच्चू, येशील का? बाबा बाबा, तोंड बघा बच्चूचा. तर गाईज, मस्त वाला पाऊस आलाय आणि ती मम्मी का अजून तिकडे जाते बघा, मम्मी तर ते. गाईज, बेकाराचा पाऊस आलाय बघा, काहीच दिसत नाही. मस्तपैकी धुका आलाय. परेड सावधान. तर चला, आता आपण डबल वरती जाऊया. पाऊस आला म्हणून थांबलो नको. तर चला, आता जाऊया वरती. गाईज, आता मस्तपैकी पाऊस आलाय. वीर दमलास का? लई मजा आली गाईज, लई दमलो. मस्तपैकी पाऊस पण आलाय, हो बघू शकत आहो. तर गाईज, फुलाचा पाऊस आलाय ना, आम्ही पुढे येऊन छत्रीने थांबलो. मस्त रे दिसत तैसा. नाईस. गाईज, मस्त एक असा पाऊस आलाय, धुका बघू शकत आहो तुम्ही. आम्हीच फक्त चौघा जण छत्री नाव, आम्हीच फक्त चौघा जण छत्री नाव, बाकीची सगळी पाठी थांबली. छत्री छत्री करत असतील पाठी, म्हणून आम्ही गपचूप पुढे आलो. त्यांना भिजू दे वरती, मग ती भिजली का आम्ही पण भिजू, ऐसा करणार आहो आम्ही मस्तपैकी. तर चला, आता धुका दाखवतो तुम्हाला. बघा सीन, व्ह्यू भारी झाला व्ह्यू. गाईज, मस्त असं धुका येत चाललाय. आम्ही थांबलो, पाऊस पकारला मग अख्खाच भिजायचो म्हणून थांबलो. आमच्या बॅग आहे म्हणून थांबलो, नाही तर गेलो असतो. बेकार असा धुका झालाय. तर गाईज, पाऊस गेलाय आणि व्ह्यू झालाय ना, एक नंबर आहे, एक नंबर. बघा, मस्तपैकी धुका आलाय भारीवाला आणि बाकीची सगळी पाठी आहेत आणि आम्ही दोघा, वीर आणि मी दोघाच मस्तपैकी पुढं आहो. तर चला, आपण जाऊ फटाफट, येणार होते मागं. गाईज, मस्त असं धुका आलाय.
तर गाईज, फायनली आम्ही कणकेश्वर मंदिर इथे पोचलो मस्तपैकी. तर काय इथं जस्ट कुंड आहे, जे लोक पक्की पोरा पावतान, लय आवाज येते. चला आपण बघू नंतर येता वेळे. कडक कडक कसला दुकाल आहे बघा. आणि समोर आपले देऊल आहे. तर चला जाऊया, मस्तपैकी दर्शन करूया आता. खतरनाक एक नंबर वाटते गाईज. बघा मस्त सगळीकडे दुकाल आहे. रास गर्दी रास मस्तपैकी. चल चल वीर, चल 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 चल. ओय. तर चलो मस्तपैकी आता आपण एंट्री केली आणि आतमध्ये जाऊया. लय गर्दी आहे गाईज. गाईज, अशा प्रकारे आमचा मस्तपैकी दर्शन झालंय. लय भारी वाटलं दर्शन करून. लगेच झाला म्हणजे मस्तपैकी. जास्त लाईन पण नव्हती, म्हणजे होती पण पटापट चाललेली. तर पटकन दर्शन झाला आणि लई मस्त वाटलं दर्शन करूनशी. तर चला आता यो बघा देऊल आणि आपली माणसं आणि आता आपण जाऊ खालती उतरू. तर चला जाऊया खालती. बच्चूला प्रसाद दिला देवलांशी ना बच्चू? बच्चू. तर गाईज, बच्चूला चॉकलेट दिला प्रसाद म्हणून ना बच्चू. <laughs> बच्चू, दमलास का वरती येताने? हा, नाही दमलास? मग आता काय जायचा वैष्णव देवीला? ए, आता कुठं जायचा? ए, आता कुठं जायचा? पुरं नेशू तिथं ना. तर गाईज, वीरला पवाचा आहे याच्यान. तर गाईज, या आंबा खावाला धर.
Thank you guys.
अजिबात नाही दमलो.
मज्जा ना फुल? बिलकुल नाही का? एक पण स्टॉप नाही ना?
अजिबात बसेस नाही चालेल.
बसेस नाही चाले का? मस्त रे.
गाईस, त्या बघा, दोन गाड्या आमच्या कशा ढकलत ढकलत येतात.
तीन आ तीन.
माझी दाखव व्लॉग मध्ये.
चल रे, पांचाटच तू.
निघली गाईज.
गाईज, खूप परिश्रम करून शी आम्ही वरती पोचलो आणि आता उतरता वेळे.
खाली पण उतरलो गाईज.
सगळीकडे नुसता बसून दमून स्वतः पाणी बिनी पिऊन मस्तपैकी आरामशी एक नंबर असा दर्शन घेतला आणि मस्तपैकी आता खाली उतरता, म्हणजे आता पोचलो. आणि इथं कमान आहे आणि बघा भाऊ आणि दीदी. तर चला गाईज, मस्तपैकी मजा आली. तुला काय बोलायचं आहे का?
मला काहीच नाही बोलायचं गाईज, कारण की हा माझे फोटो नाही काढत गाईज.
तर गाईज, तुम्हाला माझी लायब्ररी चेक करा. गाईज, तुम्हाला माझी लायब्ररी चेक करायला या या. मग लायब्ररी काय बोलते, गॅलरी चेक करायला या.
लायब्ररीमध्ये बुक्स.
मग काय तर.
जळते हे गाईज.
तुम्ही माझी गॅलरी चेक करायला या. सगळ्यांना जास्त हिचाच फोटो असतील, तरी सांगते फोटो नाही काढत.
समाधानी नाही.
मग काय, लालची आहे लालची बघती.
खतरो.
वीर यो रस्ता कनाल दिलाय नुसताच, त्याच्यावरशी चालत असतं. तर चलो काही, अशा प्रकारे आपण पोचलो. ही बघा पार्किंग आली आणि आपली गाडी लई लांब आहे.
Coconut guys.
तर चला, तेवढे लांब चालत जाऊया. तर चला जाऊयात आपण, नंतर डायरेक्ट तिकडं गाडी जवळ गेला भेटू. काही अशा प्रकारे आपण खालती बसलो. ही बघू शकत आहोत कमान आणि बघा छोटी दिदी बाहेर आली त्यांची.
Completed guys.
चलो, आता जाऊया आपण गाडीजवळ. ही बघू शकत आहोत, आपली गाडी तेवढे लांब आहे, तेवढे लांब आपल्याला चालत जायचं आहे. तर चला जाऊया. New look, new look, new look. मस्त दिसतस रवी, चमत्कार. तर गाईज, जेवायला आणलाय बघा, वाटाण्याची भाजी, कारल्याची भाजी, भाकरी आणि प्लेट मस्तपैकी.
आणि पापड.
तुझा नको, तू पान.
मना जराशी कारल्याची ते जराशी वाटाणा.
तर गाईज, चला जेवूया मस्तपैकी. तर गाईज, अशा प्रकारे आपला जेवण पण झालाय. बघा सगळी बसली ना.
चला परत जाऊ.
जेवलास का?
जेवलो. चल परत जाऊ, चल.
परत जाऊ जा. उद्या ॲडमिट करायला लागेल. निचू, पक्की मजा आली का? दमलास का? दमलास का? इकडे बघ पहिले, पाय दुखतान? बिलकुल नाही ना? हा, बिलकुल नाही ना? तर चलो गाईज, यो बघा मस्तपैकी इकडूनचा व्ह्यू आणि आपल्या इथं गाड्या लावल्या आणि चला आता बसूया. आणि असं वाटतंय का नेक्स्ट डेस्टिनेशन आपला किम बीच आहे, किम बीच. तर चला बघूया कुठं जायचं आहे, मग समजेल, मग समजेल आपल्याला घरी जायचं आहे का बीचवर. तर यो बघा काय पिते. जेवला नाही. हा म्हणा देतस का आता? का पितस? दे म्हणा.
तर गाईज बघा काय पितंय, जेवला नाही पण या पिवत आहे. यो तर सगळ्यांना बारका पोरे आहे. काय काय आमच्या मम्मीला नको पाठवू का? आता मी पाठवील, सगळ्यांनाच पाठवील. तेरे को व्हायरल कर देगा अभी मम्मी तुला पक्की मारेल.
यो कोणता ज्यूस आहे? यो कोणता ज्यूस?
मिंगुडी.
नाही, काय बोलतात त्याला? मोसंबी.
ऑरेंज डी.
नाही, मोसंबी का बोल, मोसंबी बोल, मोसंबी का.
जूस पिला दो, मौसमी का जूस है ये.
बेकार रे. काय ते दात बघा मस्त भारीवाला दातात, भारीवाला प्रीमियम. चल गपचूप गाडीन चल. तर चलो गाईज, जाऊया गाडी. गाईज, अशा प्रकारे आपण फायनली आलो ना किम बीचवर. तो बघा बीच समोर आपले भरती आहे, म्हणजे असा बघा पाणी भरला आहे, लई पाणी भरते आता, भरते. काय काय बरं जोरान बोललो मी.
फुल पाणी भरलाय.
मस्त ना?
हा.
हो, कसं कसं. तर गाईज, आता आम्ही नागेश्वर मंदिरमध्ये आलो. हे बघा किती. नाईस यार. गाईज, फायनली घरी पोचलो. लय दमलो, पाय पण दुखायला लागलं मस्तपैकी. आणि आता पटक्यान जेवतंय ना, मस्तपैकी जरासा ब्लॉग एडिट करतंय आणि मग झोपतंय. लय बेकार पाय दुखायला लागलं, पण लय मजा आली. आणि पाऊस आला ना त्याच्यानंतर अजून लय मजा आली, कारण की व्ह्यू लय भारी झालता, मस्त आपला धुका बिका आलता आणि खूप मजा आली. फक्त पाय दुखायला लागलं, बाकी काही नाही. आणि हा ब्लॉग इथं सेंड करते. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि बघा, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग लवकरच येईल आपला गणपतींचा. तर चला, नंतर भेटूया.